Maharashtra Maza, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण. कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.
Achara Kankavli रस्त्यावर त्रिंबक बगाडवाडी येथे राहणारे केंद्रप्रमुख राजेंद्र प्रसाद गाडसर यांच्या घरावर भरदिवसा गुरुवारी सकाळी घराचा मागील दरवाजा फोडून चोरट्यांनी घरातील कपाटे फोडून कपाटातील वेगवेगळ्या भागात ठेवलेली अंदाजे पंचवीस हजार रुपयाची रक्कम व कपाटातील बनावट दागिने चोरण्याचा घटनास्थळी पोलीस दाखल झाले आहेत.
आजूबाजूच्या परिसरात चोरट्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला.
मात्र स्थानिक ग्रामस्थांनी चोरटे दगडी कंपाऊंडवरून उडी मारून आल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. वारंवार आचरा परिसरात घडणाऱ्या या घटनांमुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
आज सकाळी मी आठ आठ पंचेचाळीसला घरातून लॉक करून बाहेर गेलेलो. मी शाळेत गेलो. माझी मिसेस सकाळी साडेआठ वाजता बैठकीला गेली होती. मी गेल्यानंतर बरोबर साधारणपणे दहा पन्नासच्या दरम्यान माझी मिसेस ज्यावेळी घरी आली, समोरचा दरवाजा उघडून आत आली आणि बघितलं तर घरातलं दोन्ही रूममध्ये विस्कटलेलं होतं, कपाट फोडलेलं दिसलं. आतमध्ये जाऊन चाचपणी केली असता आतील जी कॅशचा बॉक्स होता तो कॅश त्याच्यातील गायब होती. तसंच एका पाकिटामध्ये साधारणपणे बारा हजार रुपये होते, ते पण गायब होते. काही खोटे दागिने होते पेंटेक्सचे, तो बॉक्स उघडलेला होता आणि त्याच्यातील दागिने गायब आहेत. इतर मौल्यवान वस्तू होती त्याची पिशवी काढून बाहेर फेकलेली होती, लॅपटॉप काढून बाजूला ठेवलेला होता. अशा प्रकारचं चित्र दिसलं. त्यानंतर मिसेसने मला फोन केला आणि आम्ही साधारणपणे दहा मिनिटात सगळे लोक आले. या गावचे पोलीस पाटील पण आले होते आणि त्यांनी सगळी पाहणी करून ताबडतोब पोलिसांना इन्फॉर्म केलेलं आहे आणि पोलीस येऊन आत्ता पाहणी करून गेलेले आहेत.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.